रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील रोठ बुद्रुक ग्रामपंचायतीने स्वच्छता अभियानात उत्तम कामगिरी करून नवा आदर्श निर्माण केला आहे. संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानात गावाने जिल्हा स्तरावरील अनेक बक्षिसे प्राप्त केली आहेत. रोहा शहरापासून जवळच चार किलोमीटर अंतरावर हे गाव वसले आहे. या गावामध्ये स्वच्छ भारत अभियानाची प्रभावी अंमलबजावणी झाल्यामुळे गाव, घर परिसर स्वच्छ व सुंदर झाला आहे.
मी अलका मारुती बामुगडे, ग्रामसेवक, ग्रामपंचायत रोठ बुद्रुक, तालुका रोहा, जिल्हा रायगड. रोठ बुद्रुक ग्रामपंचायत दरवर्षी अनेक स्पर्धेमध्ये भाग घेत असते आणि प्रत्येक वर्षी ग्रामपंचायतीला पुरस्कार हा मिळत असतो. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान, स्मार्ट ग्राम योजना, पर्यावरण संतुलित समृद्ध योजना, तंटामुक्त अभियान, निर्मल ग्राम योजना अशा अनेक योजनांमध्ये भाग घेऊन अनेक बक्षिसं ग्रामचं ग्रामपंचायतींनी मिळवली आहेत. त्याचं एकमेव कारण म्हणजे ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थ, सर्व सन्माननीय सदस्य, सरपंच, उपसरपंच या सर्वांचा सहभाग अत्यंत मोलाचा असल्यामुळे ग्रामपंचायतीला अनेक बक्षिसं मिळालेली आहेत.
गावाची लोकसंख्या नऊशे चौऱ्याहत्तर व कुटुंब संख्या दोनशे बासष्ट आहे. गावात प्लास्टिक बंदी असून प्रत्येक कुटुंबाला ग्रामपंचायतीने कापडी पिशव्या तर ओला व सुका कचरा स्वतंत्र ठेवण्यासाठी दोन डस्टबिन दिले आहेत.
नमस्कार, मी अमृता शशिकांत सालुंके, ग्रामस्थ रोठ बुद्रुक. रोठ बुद्रुक गावामध्ये ग्रामपंचायतीने आम्हाला दोन डस्टबिन दिलेले आहेत, डस ओला कचरा टाकण्यासाठी आणि सुका कचरा टाकण्यासाठी. त्याच ग्रामपंचायतीच्या घंटागाडीमध्ये दोन पार्ट केलेले आहेत. त्या पार्टमध्ये ओला कचरा टाकतो आणि दुसरा एक पार्ट आहे तो सुका कचरा टाकतो.
सांडपाण्याची व्यवस्था करण्यासाठी शोषखड्डे असल्याने गाव डासमुक्त आहे. ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी गांडूळखत प्रकल्प कार्यरत आहे.
हे आमचं गांडूळखत प्रकल्प आहे. ग्रामपंचायतीने प्रत्येक कुटुंबाला दोन डस्टबिन दिले असून ओला व सुक्या कचरा घरातच विलगीकरण करून घंटागाडीमार्फत ओला कचरा गांडूळखत प्रकल्पात आणून टाकला जातो.
येथे स्थलांतरित नागरिकांच्यासाठी सार्वजनिक शौचालय बांधले आहे. त्यात महिला व पुरुष याच्यासाठी प्रत्येकी तीन सीट आहेत. त्यामध्ये चोवीस तास वीज व पाण्याची सुविधा केली आहे. ग्रामपंचायतीचे सफाई कामगार यांचे मार्फत शौचालयाची स्वच्छता केली जाते.
नमस्कार, माझे नाव सरफराज मोहम्मद शफीद खान आहे. आमच्या गावाचं नाव रोठ बुद्रुक. या शौचालयाचा खूप उपयोग होतं. स्वच्छता आहे, पाणी आहे, लाईट आहे, खूप सारा उपयोग आहे.
सदर शौचालयाची सफाई सफाई कामगार आहेत, ते चांगल्या पद्धतीने सफाई करतात. ग्रामपंचायत बाजूला असं औद्योगिकरण झालं असल्यामुळे भाडेकरूंना सुविधा होण्यासाठी व ग्रामपंचायतीची स्वच्छता टिकून राहण्यासाठी ग्रामपंचायतीने ग्राम ग्रामपंचायत निधीतून स्वखर्चातून हे शौचालय बांधलेलं आहे.
शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायतीची इमारत या सार्वजनिक संस्थांमध्ये शौचालय सुविधा आहेत. मासिक पाळी व्यवस्थापनसाठी महिलांना व किशोरवयीन मुलींना सॅनिटरी पॅड दिली जातात.
नमस्कार, मी सरपंच नितीन वारंगे, ग्रामपंचायत रोठ बुद्रुक, तालुका रोहा, जिल्हा रायगड. रोठ बुद्रुक ग्रामपंचायतची लोकसंख्या तीन हजार पाचशे असून रोठ बुद्रुक गाव पूर्णपणे हागणदारीमुक्त आहे आणि वैयक्तिक शंभर टक्के शौचालय गावात आहेत. गावातील लोकांची ग्रामपंचायतला पूर्णपणे सहकार्य असतो. आमच्या गावात अंडरग्राऊंड भुयारी गटार लाईन आहे. त्या गटार लाईनवरती जो प्रोजेक्ट आहे, म्हणजे कंपनीमध्ये जशी ई टी पी असते त्याप्रमाणे जो पाण्याचा विषय आहे ते पाणी आम्ही एका ठिकाणी साठवण करून त्याच्यावर प्रक्रिया करून आणि ते पाणी झाडांना, शौचालयाला आणि इतर ठिकाणी त्याचा उपयोग होणार आहे. ग्रामपंचायतीमध्ये महिला कार्यशाळा आहे. त्या महिला कार्यशाळेमध्ये विविध प्रकारचे महिलांना प्रशिक्षण दिले जाते. मग केक बनवण्याचे प्रशि प्रशिक्षण असू दे, शिलाई मशीनचे प्रशिक्षण असू दे, सॉफ्ट बनवायचे प्रशिक्षण असू दे, अशा प्रकारे महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी ग्रामपंचायतीने वेगवेगळे प्रशिक्षण या ठिकाणी राबवलेले आहेत. जवळजवळ चाळीस सीट सार्वजनिक शौचालय आहे. त्याच्यामध्ये आत्ता गेल्या वर्षी जे शौचालय बांधलेले आहे त्या शौचालयाचं आमच्या युनिव्हर्सेल्फ या संस्थेने सुद्धा त्याची दखल घेतलेली आहे. म्हणजे ते जवळजवळ दहा सीटचे शौचालय आहे. त्याच्यामध्ये दोन कोमोडचे भांडे आहेत, जेणेकरून अपंगांसुद्धा अपंगांसाठी सुद्धा त्याचा वापर होतो. ग्रामपंचायत औद्योगिक क्षेत्रामध्ये असल्यामुळे रस्त्याच्या साईडनी आणि आजूबाजूला ज्या जागा आहेत ग्रामपंचायतच्या, गुरचरण वगैरे, त्या ठिकाणी झाडांची लागवड दरवर्षी ग्रामपंचायत करते आणि पाचशे झाडं दरवर्षी लावायचा प्रयत्न ग्रामपंचायतचा असतो आणि त्याचं संगोपन आणि त्या ते कसे वाढतील, मोठे होतील त्यासाठी ग्रामपंचायत त्याचं संगोपन करत असते. गावामध्ये शंभर टक्के नल कनेक्शन असल्यामुळे आमचं पूर्ण गाव हर घर जल हा झालेला आहे. रोठ बुद्रुक ग्रामपंचायत ही पूर्णपणे सोलर ऊर्जेवरती आहे, जेणेकरून लाईट बिलची बचत कशाप्रकारे होईल त्यासाठी ग्रामपंचायतमध्ये सोलर ऊर्जेचा वापर जास्त प्रमाणात केला जातो आणि अंगणवाडी आणि जिल्हा परिषद शाळा यासुद्धा सोलर ऊर्जेवरती आहेत.
गावातील दर्शनी भागातील भिंतीवर कापडी पिशवी वापरा, प्लास्टिकचा वापर टाळा असे रंगीत सचेत स्वच्छता संदेश लिहिल्यामुळे जनजागृती झाली आहे. येथील नागरिक स्वच्छताप्रेमी आहेत. ग्रामस्थांचा सक्रिय सहभाग असल्यामुळे गावात नेहमी स्वच्छता असते. सभोवताली औद्योगिक कंपन्या असल्यामुळे प्रदूषणमुक्तीसाठी झाडांची लागवड केली आहे. त्यामुळे गावात फेरफटका मारल्यावर गाव व रस्ते चकचकीत दिसतात.